Shaurya Varta News, शब्दाला धार सत्याची. वाघोली येथील केसनंद फाट्यावरती पुण्याकडून येणाऱ्या भरधाव बिल्ट वेस्ट एंटरप्राइजेस कंपनीच्या डंपरनं फुटपाथवर झोपलेल्या 9 जणांना चिरडलंय. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये मुलांच्या काकांसह 2 बालकांचा समावेश आहे, तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमीमधील तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना रात्री 12 ते 1 वाजण्याच्या सुमारास वाघोलीतील केसनंद फाट्यावर पोलीस ठाण्याच्या समोरच ही घडली आहे. डंपर चालक मद्यधुंद अवस्थेत होता. वैभवी पवार, वैभव पवार, रिणेश पवार अशी मृतांची नावे आहेत, तर 6 जण जखमी आहेत. जखमींना ससून रुग्णालयात हलवण्यात आलंय. रविवारी रात्रीच ते अमरावती येथून बिगारी आणि मजुरी कामासाठी आले होते. जवळपास एकाच कुटुंबातील 12 जण फुटपाथवर झोपले होते, तर 100 ते 150 जण फुटपाथच्या बाजूला झोपड्यात झोपले होते. यामध्ये काही तर राज्यातील आहेत, तर काही महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातून आलेले हाताला मिळेल ते काम करणारे सर्व मजुरी कामगार आहेत. वाहन चालक दारूच्या नशेमध्ये होता.
मराठी आधी घेतो ना?
हा, मराठी आधी.
सर, जवळपास 9 जणांना चिरडलंय आणि 3 जण त्यातले मृत्यू झाल्याचं असं कळतंय. एक्झॅक्टली काय माहिती आहे संपूर्ण घटनेबद्दल?
रात्रीच्या वेळेला या व्यक्तीनं आपल्या डंपरमधील माल खाली केल्यानंतर तो घरी परत जात होता. ज्यावेळेला केसनंद फाट्याला त्यांना राईट टर्न मारला, त्याला गाडीवरती कंट्रोल त्याचा गेला आणि मग ती गाडी फुटपाथवरती गेली आणि पुढे त्याच्या पलीकडे एक मैदान होतं, याच्यामध्ये ती गाडी घुसली. फुटपाथवरती झोपलेले 3 व्यक्तींचा याच्यामध्ये मृत्यू झाला आणि 6 लोक जखमी झालेत. पोलीस स्टेशन समोरच असल्याने पोलीस लगेच जागेवरती पोहोचले आणि पोलिसांनी या लोकांना पटकन दवाखान्यामध्ये ऍडमिट केले. आरोपीला लगेचच ताब्यात घेण्यात आलं, त्याची मेडिकल टेस्ट पण करण्यात आली आणि मग त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे.
एक महत्वाचं आहे सगळ्यामध्ये, प्रायमा फेसी असं दिसतंय की driver under influence of alcohol होता.
हा, प्रथमदर्शनी असं वाटतंय, कारण पोलिसांनी सुद्धा ब्रेथ अनालायझरवरती अनालाइज केलं आणि याला मेडिकल पण तत्काळ करण्यात आली. आता मेडिकल रिपोर्टची आम्ही वाट बघतोय.
साधारण सर, बाकीचे म्हणजे 9 मधले जे हॉस्पिटलाइज केले त्यांची एक्झॅक्टली काय परिस्थिती आहे या सगळ्यामध्ये?
त्यातले एक गंभीर आहेत, बाकीचे 5 जणांवरती उपचार सुरू आहे, परंतु त्यांना लवकर हॉस्पिटलला शिफ्ट केल्यामुळे ते त्यांच्या दृष्टीने फायदेशीर होईल असं मला वाटतंय.
तर नगर रस्त्यावरील वाढते अपघात रोखण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार?
नगर रस्त्यावरती, नगरचा हा बाहेरचा भाग आहे जिथे हेवी व्हेकलचं प्रमाण आहे. आपण हेवी व्हेकलला बरेचसे रेस्ट्रिक्शन्स टाकलेले आहे. आपण बघितलं असेल हा अपघात रात्री 1 वाजता झाला आहे. दिवसा या रस्त्यावरती बरंचसं कंजेशन असतं आणि यामुळे आपण दिवसाच्या वेळेला जड वाहतुकीला बरीचशी नियंत्रणं आणलेली आहेत. आपण काही टाइम ठरवलेले आहे, याच्या व्यतिरिक्त इथं ऑपरेट करता येत नाही. याच्या व्यतिरिक्त वाहतूक शाखेकडून मोठ्या प्रमाणावरती कारवाई सुद्धा करण्यात येते.
गेल्या साधारण 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही साधारण 3000च्या आसपास ड्रंक अँड ड्रायव्हिंगचे केसेस सुद्धा केल्या आणि हा ड्राईव्ह असाच पुढे चालू ठेवता येईल. साधारण उलट्या दिशेने येणाऱ्या वाहनांवरती सुद्धा आणि ट्रिपल सीट याच्यावरती सुद्धा पोलीस मोठ्या प्रमाणावरती कारवाई करतायत. साधारण 1 लाखापेक्षा जास्ती लोकांवरती फक्त उलट्या दिशेने येणाऱ्यावरती कारवाई ही गेल्या 2.5 महिन्यामध्ये पोलिसांनी केलेली आहे. एन्फोर्समेंट चांगल्या पद्धतीचं होईल, लोकांना जितकं शक्य आहे तेवढं एज्युकेट करणं हा सुद्धा पोलिसांची प्राथमिकता आहे. परंतु जड वाहनामुळे होणारा अपघात याच्यावरती जी नियंत्रणं पोलिसांनी आणली होती की शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये त्यांना येता येणार नाही, याच्यावरती मला वाटतं ही अशाच पद्धतीने पुढे चालू ठेवणं आवश्यक.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Shaurya Varta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.